मित्रांनो, एका आपण अशा केसबद्दल बोलणार आहोत की पत्नी 1,38,000 प्रत्येक महिन्याला कमवत आहे आणि तरीही पत्नीनं स्वतःच्या मुलाला आणि स्वतःला पोटगी मिळावी म्हणून न्यायालयामध्ये केस दाखल केली. आपल्याला बरीचशी अशी प्रकरणं माहीत आहेत की ज्यामध्ये माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाने असे न्यायनिर्णय दिलेले आहेत की जर का पत्नी जरी थोडीफार कमवते असली पतीच्या तुलनेमध्ये, तरीसुद्धा जे पती आहेत त्यांनी भरणपोषण जबाबदारी स्वीकारून पोटगी दिली पाहिजे, असे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय आहेत. परंतु या निर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि त्या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर मित्रांनो, या केसची हकीकत काय होती आणि या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने काय महत्त्वाचा निष्कर्ष नोंदवलेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर 1,38,000 रुपये ऑन रेकॉर्ड उत्पन्न पत्नीचं आणि पतीकडून महिन्याला पोटगीची रक्कम मिळावी म्हणून केलेली केस. अशी ही केस माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद बेंच पुढं सुनावणी याची झाली. याच्यामध्ये न्यायनिर्णय देताना माननीय कोर्टाने काय म्हटलेलं आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर आपण या केसची थोडक्यात पार्श्वभूमी काय आहे ते जाणून घेऊया. ही केस जी आहे ती एका डॉक्टर दाम्पत्यासंदर्भात आहे, म्हणजे दोघंही पती पत्नी डॉक्टर आहेत आणि या केसमधील आणि त्यामध्ये 2010मध्ये त्यांचं लग्न झालेलं होतं, त्यांना एक मुलगा झालेला होता आणि त्यांच्यामध्ये जे कौटुंबिक संबंध आहेत ते बिघडले. ते बिघडल्यानंतर पत्नीने जे आहे ती DV ॲक्टखाली 2005च्या 12प्रमाणे पोटगी मिळण्यासाठी जे आहे ती केस दाखल केलेली होती. ती केस दाखल केलेली होती उदगीर येथील न्यायालयापुढे आणि त्या केसमध्ये माननीय प्रथम कोर्ट होते, तर त्यांनी 3 ऑगस्ट 19 रोजी एक न्यायनिर्णय दिला आणि त्या न्यायनिर्णयामध्ये पतीला असे आदेश केले की 12,000 रुपये जे आहेत ते ते पती डॉक्टर जे आहेत त्यांनी द्यावे आणि ज्या मुलासाठी पोटगी मागणी केलेली होती तर त्या मुलाला जे आहे ती रक्कम 10,000 रुपये द्यावी, म्हणजे 12 आणि 10 22,000 रुपये जे आहे ती दरमहा पतीने द्यावी असा आदेश जो होता तो प्रथम कोर्टाने पतीच्या विरुद्ध दिला आणि 7,000 रुपये जे आहे ते भाडं द्यावं, 1 लाख रुपये जे आहे ते नुकसान भरपाई म्हणून द्यावी आणि असा आदेश केल्यानंतर या आदेशाला जे पती डॉक्टर होते त्यांनी 31 जानेवारी 2023मध्ये चॅलेंज केलेलं होतं. त्यांचं ते अपील जे आहे वरिष्ठ कोर्टामध्ये केलेलं होतं ते रद्द करण्यात आलं. त्यामध्ये पतीने पुन्हा पुनर्निरीक्षण याचिका जी आहे ती केलेली होती. आणि पतीचं म्हणणं त्या केसमध्ये असं होतं की पतीचं त्या केसमध्ये म्हणणं असं होतं की जी पत्नी आहे तर ती पत्नी ही स्वतः MBBS आणि MD आहे आणि MPSC मार्फत एका प्राथमिक स्वास्थ्य केंद्रामध्ये ती मेडिकल ऑफिसर आहे आणि जी स्लिप होती, पगार स्लिप, ती सुद्धा जी आहे ती दाखल केलेली होती आणि त्यांचं जे उत्पन्न आहे ते 1,38,192 रुपये एवढं उत्पन्न पत्नीचं आहे आणि पत्नीकडं एक परमनंट असा इन्कम सोर्स आहे आणि ज्यामुळं तिला पतीच्या मदतीची गरज नाही. आणि यापुढं त्या पती जे आहे ते त्याने असं म्हटलेलं होतं की पत्नीला रकमेची कोणत्या पोटगी देण्याची गरज नाही, नुकसान भरपाई देण्याची गरज नाही, इतर खर्च देण्याची गरज नाही, परंतु मुलाचा जो खर्च आहे तो देण्यास पती तयार आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद जो आहे तो माननीय उच्च न्यायालयापुढे करण्यात आलेला होता. या उलट पत्नीतर्फे असा युक्तिवाद करण्यात आलेला होता की पत्नी जी आहे ती जरी डॉक्टर असली तरी जो जीवनस्तर आहे दोघांचा तर तो मेंटेन करण्यासाठी पत्नीला पोटगीचा हक्क अधिकार आहे. आणि त्याच्यामध्ये जी फेमस केस आहे एक की राजेश विरुद्ध नेहा 2021 माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेली, ऑल इंडिया रिपोर्टर 2021 सुप्रीम कोर्ट पान नंबर 569 वरती रिपोर्टेड झालेली आहे. तर त्याप्रमाणे जे पत्नीतर्फे युक्तिवाद करण्यात आला की जरी कमवत असली तरी इक्वल स्टँडर्डनी राहण्यासाठी रकमेची आवश्यकता आहे आणि ती रक्कम पतीनं देणं बंधनकारक आहे आणि त्या पत्नीला पतीकडून ती रक्कम मिळण्याचा हक्क आहे, अशा स्वरूपाचा युक्तिवाद जो आहे तो पत्नीतर्फे करण्यात आला होता. आता पत्नी जी आहे त्या पत्नीने जे आपले पेपर्स दाखल केलेले होते त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की पती जे आहे ती प्रॅक्टिस करतात, त्यांची शेती आहे, ते लाखो रुपये कमवतात आणि त्यामुळं मुलाचं शिक्षण, ट्युशन फी आणि यासाठी त्या पत्नीला भरपूर साऱ्या रकमेची गरज आहे आणि कार लोन आहे, होम लोन आहे, त्याचे हप्ते भरावे लागतात, त्यामुळं पोटगी जी आहे ती मंजूर करावी. या दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने त्या केसमध्ये असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत की रक्कम, पोटगीची रक्कम द्यायची किंवा नाही हे ठरवण्याचा या न्यायालयाला अधिकार आहे असं माननीय उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. परंतु ते ठरवत असताना जी रक्कम पत्नी कमवत आहे तर त्या कमाईच्या रकमेतून पत्नीचा उदरनिर्वाह होऊ शकतो का, तर हे पाहिलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. आणि पगार स्लिप जी होती पत्नीची ऑगस्ट 2025ची 1,38,000 पगार त्याच्यावर होता आणि 20,000 रुपये जे आहे त्याच्याबद्दल जो दावा केलेला होता की भाड्याच्या घरामध्ये राहण्याच्या संदर्भामध्ये, EMI भरण्याच्या संदर्भामध्ये, कार लोनच्या संदर्भामध्ये आणि या सर्वांच्या अनुषंगानं माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलं की दोघंजण वेगळं राहिल्यानंतर जर दोघांची जीवनशैली पाहिली तर त्याच्यावरून असं लक्षात येतं की पत्नीकडं स्वतःचं घर आहे, स्वतःचं वाहन आहे आणि पत्नी ही आरामदायक जीवन जे आहे ते जगण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या पत्नीपाशी सध्या आहेत असं दिसून येतं. आता जेवढी रक्कम पत्नी कमवत आहे त्याच्यामध्ये त्या सगळ्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होऊ शकतात. त्यामुळं जी पती आहेत त्यांची याचिका माननीय उच्च न्यायालयाने मंजूर केली, अंशतः मंजूर केली आणि जो खालील कोर्टाचा प्रथम कोर्टाचा निर्णय होता त्याच्यामध्ये फेरबदल केला आणि जे 12,000 रुपये पत्नीला पोटगी द्यावी असं म्हणून जो आदेश केलेला होता प्रथम कोर्टाने तर तो रद्द केला. त्यासोबतच जे भाडं द्यावं 7,000 रुपये हा आदेश होता दरमहा, तोही रद्द केला. आणि पती ज्या गोष्टीला तयार होते की मी मुलांचे पालनपोषणाची जबाबदारीसाठी जी रक्कम 10,000 रुपये आहे ती देण्यास तयार आहे, प्रथम कोर्टाने आदेश केला, तर ते 10,000 रुपये जे आहेत ते 10,000 रुपये पतीनं त्या मुलासाठी म्हणून पत्नीला द्यावे असे त्या निकालामध्ये फेरबदल केले. या केसचं नाव आहे दीपक गंगाधर दाडगे विरुद्ध विजया दीपक दाडगे असं क्रिमिनल ॲप्लिकेशन नंबर 31/2024 असं या केसचं नाव आहे. तर ही जी केस आहे ही केस फारच महत्त्वाची आहे की जर का इक्वल स्टँडर्डनी राहत असेल, इन्कम असेल पत्नीला जर एखाद्या सोर्समधून, परमनंट सोर्समधून, तर पत्नी ही पोटगी मिळण्यास हक्कदार नाही असं या न्यायनिर्णयानं जे आहे ते आपल्याला समजलेलं आहे. माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की ही जर माहिती आपल्याला आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर त्या ठिकाणी एक हाईप नावाचं बटन आपल्याला दिसेल, त्यालाही क्लिक करा म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. त्यासाठी आपल्याला कोणतीही रक्कम द्यावी लागत नाही. आपण जर का या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर पाहत असाल, अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणी सुद्धा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.